नमस्कार हाई। हाई। आज लि मानते आज ड्रेस सुद्धा बदलला नाही आगाव का आज काय आज मालक निमटाने आणलं नाही आज, आज, बदे आज, बदे आज बन... बंद आहे आज बंद आहे मालक आहे एकादशीला नियम आहे बंद आणि एकादश चतुर्थी आता आपलं बंद ठेवायचंय आधी मध्ये अजिबात बंद नाही सोमवारची सुट्टी बंद केल्यामुळं सगळं रेग्युलर दिवस आपलं चालू राहणार आहे काय त्यामुळे काय विशेष नाही निवांतमध्ये मध्ये आज सगळी जण आहे आम्ही तिकडे पण बघा बघा सगळी बसली हे का बघा सगळी गेंगा आली मग अशी एक व्हिडिओ टाकला ती व्हिडिओ बघून लोकांना गैरसमज होईल काहीतरी म्हणून हा व्हिडिओ टाकतो या मग आता टाकलेला तो व्हिडिओ इंस्टाग्राम हा झाडाला पुसायला चला झाडाला पुसायला टीम आली आमची तुम्हाला टाकावतो सगळी टीम आली आहे पुसायला कॅप्टन आज काय भानगडे तुमचं काम आहे ना लेबरला सांगायचं नाही तर आदल्या दिवशी नोटीस जावं लावत नोटीस बोर्डावरती तुमचं काम आहे ना कॉल करून काय कॉल करून सांगले तरी कोण आलेले सगळी का आल्यावर सांगितले

से बंद बंद आज सगळं बंद शेनिवार, शेनिवार आज रविवार नाही सॉरी शनिवार आणि शनिवार मुळे आज एकादशी मुळे बंद अशा प्रकारे मित्रांनो तर चला आपल्या हॉटेलची एंट्री मेन एंट्री